नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो मॉर्निंग ब्लॉकला, मी आणि काका. तर ते आपल्या व्हिडिओला जी पहिली कमेंट असते ना, ते वाले काका आहे. वर तोंड दाखवा, हाय करा, हाय. हां, तर आज संध्याकाळी जत्रा आहे आणि आता आम्ही आंघोळ वगैरे करून आवरून जाणार आहे आता नाश्त्याला कणकवलीला, बाळा साऊथ. तर आम्ही पुढचा व्हिडिओ आम्ही तिकडेच भेटणार डायरेक्ट बाळा साऊथ हॉटेलवर. काय तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा पूर्ण. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होणार कारण जत्रेचा वगैरे पूर्ण रात्रीचा व्हिडिओ टाकणार मी जरासा डिटेलमध्ये, बघत राहा. काय तुटान पडले तुटान.
दोन वडापाव, वडा वड्याच्या नंतर तीन वडापाव पार्सल.
काहीच केस कापायची इच्छा तर नव्हती, पण इकडे आला त्यानंतर प्लॅनिंग चेंज केला थोडा. एक केस बारीक केले, सेट केले. कसा आहे लोक आहे बघा.
चला पाय दे माझ्या आई पाहता तो बारा आकार आकार पूर्व मर्याद सांगाप्रमाणे जी काय म्हणून तुझा नवमीचा वार्षिक त्याचप्रमाणे जे काय मानाची राजाच्या वसांची काय वटी पान भरलेली आहे यावेळी अज्ञानपणाची काय वटी भरली ती मान्य करून घे. जशी आतापर्यंत नाकेपात एक पाऊल असलेली पाव रैरा कोल्याकडे सामील होऊन रक्षण करणे सांभाळ कर माझ्या बरा कर. चला आता वटीवर भरणाऱ्यांका भरूक सुरुवात करा. या उचला.
तर काय दहा वाजल्यात, अजून यांची तयारी झाली नाही. काय एवढा टाइमपास चालला ना, डोकं फिरलं आता. साडे दहा वाजले तरी यांचा टाईम अजून मेकअपच होत नाही यांचा. कसले मेकअप. साहेब तयार होऊन बसलेत नऊ वाजल्यापासून. खास आत्ते पण आलेले आमची मुंबईवरून, आणि काका पण. <laughs> तर ह्या टायमिंगला आपल्याजवळ म्हणजे थोडी गर्दी कमी आहे ना, दरवर्षी खूप असतात माणसं. तर तुम्ही तर गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला नसेल तर गेल्या वर्षीचा ब्लॉग नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकेन. मग त्यामध्ये खूप जण आलेले आहेत, त्यांनी खूप एन्जॉय केलेला त्या टायमिंगला. त्या म्हणजे त्या कम्पेअर टू ह्या वर्षी खूप कमी आहेत माणसं आपल्याकडे.
अरे श्रेयस नाथ अडकला काय? ए अडकला. भारी नाचता.
पासून तुम्ही व्हिडिओत नाही दिसला आणि नंतर मग बोलणार तुम्ही काय तो व्हिडिओ करतो, आम्हाला घेतलाच नाही, एवढं गावाला आलो म्हणून.
बोला. आम्ही नाही बोलत बाबा.
नाही नाही बोलू नका,
व्हिडिओच बोल.
व्हिडिओत बोला, व्हिडिओत दोन शब्द बोला.
काय बोलू? ही जत्रा आहे.
हां, आणि जत्रेला मी आलेलो आहे.
हा, जत्रेला आलेलो आहे बस.
जत्रेला मी आलेलो आहे. खायच्या गाडीने गाडीन खायच्या.
<laughs> ए, काय घेतंय बॅगेत? काय काय भरला?
हे तिसऱ्याला का नाही आणलं?
पंखा पंख्यासाठी मुंबईवरून आला तू?
त्याला का नाही आणलं?
अरे दाखव दाखव पंखा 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 दाखव, कॅमेरा दाखव.
दहावीला आहे. तिसरो केतन.
अरे बाबा रे बाबा,
अरे केतन रे. हा
घरी असलं असलं.
हवा आहे नाही तरी थांबते.
ना नाही रे,
मुंबईला जाईपर्यंत तरी ठेवा.
नाही तर बाबू सारख्या गोव्याक जाईपर्यंत मोडून मिळालं.
ए ते पंख्यासाठी एवढी पिशवी अरे बाबा माझ्या. व्हिडिओ काढतोय मी.
फोटो काढा आधी.
व्हिडिओ ऐक, व्हिडिओ आता बघ ना.
दाखव.
व्हिडिओ अक्षय एवढ्या लांबून आ एवढ्या लांबून आले ते, तर काय बोलणार?
बोलाचा.
बोल.
काय सांगू?
अध्यक्ष गावची
गावची जत्रा आहे. खरोखर चालू हा.
नाही नाही खोटा खोटा झाला. बोल.
मी दिसतोय का?
अरे नाही, तू नाही दिसतच आहे.
आज आमच्या साकेडी गावची जत्रा आणि या इकडे आणि या जत्रेसाठी सारे भाविक म्हणजे अ, आजूबाजूच्या पंचक्रोशीतीलच नाही तर त्याहून अधिक जास्त गावातून भाविक म्हणा, अ, मित्र, नातेवाईक,
अरे मालवणवरचे लोक आले. मैत्रिणी राहिल्या.
मैत्रिणी तर आणि मुलं येतात ती मैत्रिणींसाठीच येतात. मग ते सारे जण इथे एकत्र आणि या निमित्ताने गावात
व्हिडिओ दे ना, व्हिडिओ मध्ये.
आणि या निमित्ताने गावातील स- सर्व लोक एकत्र येतात.
हा सोड.
हा एक म्हणजे उत्सव, असा आनंदाचा उत्सव असतो हा.
आणि नेमकं मुलांचा उद्देश काय असतो? चांगल्या मुली दिसणं, हे हा नेमका हेतू असतो या जत्रेचा. म्हणजे गाव मुंबईवरून त्यासाठी लोक येतात, लांबून येतात, गावावरून वास हे असतात, म्हणजे गावचे असतात,
लांबून येतात.
गोव्यावरून येतात.
गोव्यावरून येतात, मुंबईवरून येतात.
गोव्यावरून.
तू कुठून आला?
तर यावर्षी जर तुम्हाला यायला नाही मिळालं तर पुढच्या वर्षी आमच्या
तू कुठून आला?
तुम्ही नक्की या.
जत्रेला अवश्य या आणि आमच्या जत्रेचा आनंद घ्या.
तुमच्या जत्रेला आम्हाला बोलवा.
तुमच्या जत्रेला आम्हाला बोलवा, आमच्या जत्रेला तुम्ही या.
Footage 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 footage.
नाही शे, बरोबर नाही. हो बरोबर नाही.
काय ता
काय माहिती
टाइमपास या बाई, या घेता.
काय घेता गो ह्यात रावला आता नाही जाणार.
ए यो गिरणी तो त्यांका दे.
एक खेळूचे दहा रुपये वेगळे. बाबू काय बाबू गाडी घे.
आता दमला असेल. बघ बघ, घेतला नाही.
झाला आटपला. दहा रुपये जपले. चल चला चला चला.
जत्रे गेलंस बरा वाटता.
अरे तुम्हाला जत्रेला मुंबईवरून एवढ्या लांबून तुम्ही जत्रेला येता, काय तुम्हाला म्हणजे एवढी म तुमच्या तो ते ते तुमच्या एवढ्या अंगात मस्ती म्हणजे तुम्ही अशी कशी काय तुमच्या अंगात एवढी कला मस्ती?
आम्ही आम्ही लांबून एवढा, आम्हाला सीट नसताना पण आम्ही एवढा आलो.
हा मस्ती.
हा आमचे हे आमचे सूरज दादा चालू आहे का?
चालू आहे.
हा चालू आहे. हे आमचे सूरज दादा यांचा युट्यूबचा चॅनल आहे. यांना जाऊन लवकर लवकर सबस्क्राईब करा, यांचे व्हिडिओ लाईक करा, मस्त मस्त शेअर करा व्हिडिओ.
आणि शेअर करा, शेअर
भाई साकेडीचं नाव इकडे तिकडे सगळीकडे झालं पाहिजे, शेअर करा व्हिडिओला. धन्यवाद. असेच गावी येत जा जत्रेला, मुंबईला असलं ते चालेल पण गावी जत्रेला नक्कीच या.
आणि व्हिडिओ पण कुठून बघताय ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
कमेंट कुठून व्हिडिओ बघता ते कमेंटमध्ये सांगा, सगळ्यांना रिप्लाय भेटणार.
घ्या तुम्ही.
आपल्या फॅमिली सोबत तुम्हाला मंचुरियन खाता
घ्या प्लेट ठेवा. हे घ्या. आणि दोन घ्या.
कामाकत काय ते? होय रे, ते कामाकत काय ते पप्पा
होय होय. काय त्यांका सांगते घ्या तर घेत नाही.
काय?
आजी रागावली का तुझ्या?
आजी रागावलं काय असं तर व्हिडिओ सांग, रागवा नको.
त्यांना पण नको.
रागावलं तर मंचुरियन दे.
आऊ की बरं होते.
आता शूट कर ना.
तर काय आमचा खाण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि आता थोड्या वेळाने काय काय मंडळी जाणार आहेत आणि काय काय जे आतेसारखी मंडळी आहेत जी नाटकासाठी शेवटपर्यंत थांबणार आहेत.
सकाळीच पासा जेजरू नाही का नु? ह्याच्या दुपारी तरी मग किस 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 अयो बाबा माझ्या नाही का नो या मोठा आयुष्य हो. चल बाय चल चल या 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 चल बाय. अयो नाही का नो फसाव फसाव मा मा तो घेकाडे येतो ल्या सगळा दिला आणि तो गेलो जाव. माझ्या उन्हात मी सुद्धा काय बघूक राहू ना. नाही का नो फुर्र
गाडी फिरा केली आणि बसान फिरा केली होय.
तुमका गाडी आहे ना सांगितलं होय खुर्सा मी बनू तो पुसडो गणूस ह्यो काळो असता पायाक लागलो तर पाय पुसत जाता. एका मारू तर बघूया त्यांनी करूचा त्यांनी भरूचा. ह्याच्याकडे जितक्या काय असता घेते आणि सागराच्या तळात दडात माझो मी उपाय करतोय. गोऱ्या म्हशी शेणाचो नाही लेप लपाचो नाही शेक नाही चढलो नाही चढलो.
हा आणि टाका मोडून मग असं करतो धावतोय मग मोडी मोडी असे धावतो. काय नाही दिलं तर मेलो.
हा आपाचे पाय धरू हेका ह्याचे पाय मिया धरू
विर्यापासून नुसतं सगळा गुडदायक चालता, पायाखाली सुद्धा बघणार नाही.
आणि ह्याचे पाय मी धरू. अ मिया नाही माका माहित म्हणजे मी होत असत. ओ मरण तीन दिवस झाले, तेरा झाला बारा झाला सुपाय दे वडे खाला तुमच्या घरच्या पिठाचे. हा माझ्याकडे नाही देव काय माझे किती हो तुमच्या घराकडलं. हा सुपायाने वडे जरी खालास तरी हेका शरण जावचे नाही. हा बघतो का हसतो का मारून नाही धरून. तो बघा केदो बसलो बघा, तो माझ्यावर बघता मी त्याच्यावर बघतोय.
मगाशी येऊन गेले ना मम्मी. हम्म.
ते त्या दोघातच होई मग असं काय नाही, खाऊ खाऊ सुरुवात करायची तर खायचा.
गाय आता ब्लॉग भरपूर झाला, ब्लॉग शेवट करूया ना, ब्लॉगचा शेवट करूया.
झोपूया.
आपला ब्लॉगचा शेवट इकडे.
एवढी रात्र ब्लॉक केला तर आमची सगळं वाढून टाकलं.
तर तर आता एडिटिंग वगैरे करणार, नाटक वगैरे आहे.
थांब एक सेकंड.
पाच झाले ना?
हां पाच झाले. तर आता शेवपुरी खाल्ली आहे, इथे तुम्ही पण एक एक उचला आणि संपवा विषय. आणि ब्लॉग इथे संपवतो. ब्लॉग आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा जो कोण बघतोय त्याने. आणि दर पुढच्या वर्षी जत्रेला नक्की या, त्या आदल्या दिवशीच ब्लॉग सांगेन. सबस्क्राईब करा म्हणून सांग. नको म्हणता आम्ही आहे. अरे नको म्हणता. तू सांग सबस्क्राईब करा म्हणून.
पुरे तोंडात ठेवायचे आणि सांगायचं.
फॉलो करा.
करत राय.
सबस्क्राईब करा.